मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे, जे आता राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, तर अशा प्रकारे तुम्ही जर योजना आणत असाल. नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की सध्या मी आहे ते झेडपीच्या शाळेवरती प्राथमिक शिक्षक म्हणून जॉब करतो आहे. तर मित्रांनो, हे जॉब आहे ना ते कंत्राटी आहे. कंत्राटीमध्ये काही वर्षासाठी असणार आहे हे जॉब किंवा एखादा वर्षसुद्धा असू शकेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की मी हे जॉब जॉईन केलं ते ऑक्टोबर 2024 मध्ये, म्हणजे 14 ऑक्टोबर 2024मध्ये. आता फेब्रुवारी आलेला आहे आणि आता मार्चला 5 महिने होतील. तर ऑक्टोबरपासून आतापर्यंत एकही रुपया ही आम्हाला मिळालेला नाही आहे. तर म्हणजे ही भरती झाली, ती भरती 1 ते 10 पटाच्या ज्या शाळा आहेत त्या पटावरती सरकारने असा निर्णय घेतला की एक त्या शाळेमध्ये कायमस्वरूपी म्हणजे जो परमनंट शिक्षक आहे तो असेल आणि एक कंत्राटी शिक्षक असेल. तर ही भरती जेव्हा आली त्यामध्ये आमच्या म्हणजे माझ्याच गावामध्ये ही भरती म्हणजे जागा आहे ती होती, त्यामुळे मी हे जॉईन केलं. तर मी नक्कीच माझं 100% देण्याचा प्रयत्न करतो आहे. दिलेली जबाबदारी आपण 100% पार पाडत असू आणि अशा प्रकारे जर 5-5 महिने जर त्यासाठी जे आपल्याला काही मोबदला मिळणार आहे तो मिळत नसेल तर मग त्याचा फायदा काय? तर हे सरकार आहे ना, तर मी म्हणेन आता हे सरकार आहे तेच नाही, कुठलेही सरकार असू द्या, तर हे अक्षरशः सामान्य माणसाचं अक्षरशः खूप नुकसान करत आहे. ते त्यांना जसं वाटेल, त्यांना राजकारणांना त्यांच्या फायद्यासाठी जसं त्यांना वाटेल तसे ते निर्णय घेत आहेत. तर अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळजवळ 450 कॅन्डिडेट्स अशा प्रकारे कंत्राटीमध्ये भरती झालेत आणि आता 5-5 महिने होतील आणि अजूनही अशा कॅन्डिडेट्सना पैसे मिळालेले नाहीत किंवा त्यांचा जो महिन्याचा मोबदला आहे तो मिळालेला नाही आहे. तर मला वाटतं की हे सरकार आहे ना ते कुठेतरी एखादी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांचं ते निर्णय घेत असतात आणि ते मात्र अशा प्रकारे जे काम करणारे कंत्राटीमध्ये किंवा इतर काही, तर त्यांना मग ते महागात पडत असतात. आता तुम्हाला माहितीच आहे की लाडकी बहीण ही योजना काढली, योजना चांगलीच आहे, परंतु आपल्याला ते झेपतच नसेल, ते देण्याएवढे आपल्याकडे पैसेच नसतील तर कशाला पाहिजे? फक्त हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं हे नाटक आहे. आणि जर तुम्हाला जर या अशा कंत्राटी लोकांचे पैसे नसतील तर तुम्ही अशा प्रकारच्या योजना काढताय कशाला? जर योजना काढताय तर तुम्ही त्या महिलांना जी लाडकी बहीण आहे त्यांना पैसे द्याच, त्याचबरोबर तुम्ही अशा कंत्राटी लोकांचे सुद्धा पैसे द्या ना, की 5-5 महिने जर काम करत असतील आणि त्यांना तुम्ही पगारच देत नसाल तर कसं होईल? आज कित्येक या कंत्राटीमध्ये ज्या भरती झालेल्या जे कॅन्डिडेट्स आहेत त्यामध्ये 80% महिला आहेत पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि ही भरती आहे ती फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्येच नाही झालेली, तर सिंधुदुर्ग, आजूबाजूच्या परिसरातील म्हणजे जे दुसरे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये पण झालेली आहे काही मोजक्या प्रमाणात. मला आणखी एक मुद्दा मांडायचा आहे की खरंच या राजकारणामुळे ना जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं असतात ना, अक्षरशः त्यांचं आयुष्य बरबाद होतं. तुम्हाला मला सांगावंसं वाटतं आहे की तुम्ही आज पुण्यामध्ये गेलात ना, अख्ख्या महाराष्ट्रातून लाखो मुले आपले म्हणजे स्वप्न पूर्ण करण्यासाठी येत असतात, तिथे अभ्यास करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात आणि या राजकारणामुळं अक्षरशः त्यांचं आयुष्य बर्बाद होतं. तर प्रत्येकाचं स्वप्न ते पूर्ण होतं असं नाही. असं होतं की बघा, बऱ्याचदा असं होतं की एखादा म्हणजे कॅन्डिडेट्स आहे तो एखाद्या जिल्ह्यातून त्या पुण्यामध्ये येतो, खूप अभ्यास करतो आणि हे राजकारणी आहेत ना ते भरतीच काढत नाही. मग एखाद्या परीक्षेचा तो अभ्यास करत असेल, MPSC म्हणा किंवा तलाठी किंवा इतर कोणत्या ग्रामसेवक, तर त्या भरती जी आहे ना ते काढतच नाहीत लवकर लवकर. जर यावर्षी भरती काढली तर पुन्हा ती 5 वर्षांनी होते. म्हणजे तो कॅन्डिडेट्स आहे तर एखाद्या वेळी या भरतीमध्ये त्याची थोडीशी चुकले असेल आणि त्याचं वय आता 1-2 वर्ष राहिलेले असेल तर तो एज बार होतो आणि तो या स्पर्धेतूनच बाहेर होतो. म्हणजे त्यांनी जी मेहनत घेतलेली असते मागील 2-3 वर्ष ती वायाच जाते आणि त्यामुळे अशा प्रकारे कित्येक विद्यार्थ्यांचं म्हणजे कित्येक मुलांचं आयुष्य अक्षरशः बर्बाद होते. तर याच्याशी या सरकारचं या कोणत्याही म्हणजे या राजकारण्यांचं काही देणं घेणं नाही आहे. 2017मध्ये शिक्षक भरती झाली, परीक्षा झाली शिक्षक भरतीची, तर त्या 2017मध्ये परीक्षा झालेल्या जे कॅन्डिडेट्स मेरिटमध्ये आले तर त्यांना नियुक्ती दिली 2019मध्ये. 2019मध्ये नियुक्ती दिली तर अजूनही काही बाकी आहे, म्हणजे ती संपलेली नाही पूर्ण 100% ती भरतीच संपलेली नाही. म्हणजे 2017पासून आतापर्यंत जर ती भरती संपत नसेल, एवढे जर टाईम लावत असेल तर मग कसं होईल? तर अशा प्रकारे जर हे फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवून योजना किंवा भरती करत असतील तर मग खूपच कठीण होऊन जातं आहे आणि यामध्ये नुकसान होतं ते फक्त सामान्य माणसाचा. तर या राजकारण्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही, तो एज बार होऊ दे, तो बर्बाद होऊ दे, त्याला त्यांचं काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त आपलं राजकारण आपण जिंकलं पाहिजे, आपल्याला सत्ता मिळाली पाहिजे, हेच हवं असतं. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे. राजकारण अक्षरशः गलिच्छ झालेलं आहे. तर म्हणजे त्यावरती न बोललेलं बरं, परंतु हे कुठेतरी सुधारलं पाहिजे. ना की फक्त राजकारण्यांनी आपलं राजकारण डोळ्यासमोर ठेवून योजना आणाव्यात, ना की तशा प्रकारे भरती करावी आणि त्याप्रमाणे निर्णय घ्यावेत. तर खरंच मनापासून तुम्हाला जर काही करायचं असेल तर मनापासून करावं असं मला तरी वाटतं. आणि या सामान्य माणसाचा नक्कीच त्याच्या विकासासाठी काही करता आलं तर ते करा, ना की फक्त आपलं राजकारण डोळ्यासमोर ठेवून एखादा निर्णय घ्यावा. तर हे कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे. तर अक्षरशः असा कधीकधी राग येतो की काय करावं. मला या व्हिडिओ जर सांगायचं आहे, जे आता राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, तर अशा प्रकारे तुम्ही जर योजना आणत असाल, अशा प्रकारे भरती करत असाल आणि जर तुम्हाला 5-5 महिने जर अशा भरतीमधील कॅन्डिडेट्सना पैसे म्हणजे त्यांचा पगार देता येत नसेल तर कशाला करताय? मी तर खरंच सांगतो, माझं यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता गावातच आहे, मी म्हटलं चला गावातच जॉब आहे म्हणून मी जॉईन केलं आणि माझं त्यामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर 5-5 महिने जर पगार मिळत नसेल तर मग कशाला पाहिजे? तर हे कुठेतरी बदललं पाहिजे आणि हे मला तुम्हाला सांगावंसं वाटलं. तर काय बोलणार, अशा प्रकारे हे सगळं महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तर अक्षरशः वाईट वाटतं की कुठे आणि कशा प्रकारे हे राजकारण करतायत. तर फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे पक्ष, सर्वच पक्ष, मी म्हणत नाही की आता सत्तेवरती आहेत, सगळेच पक्ष निर्णय घेत असतात. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे आहे ना. सामान्य माणसाच्या हिताचा निर्णय हा फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून न घेता ते खरंच त्याला न्याय मिळव, म्हणजे त्याचा उद्धार, त्याला न्याय मिळणं कसा मिळेल याच्यासाठी झाला पाहिजे. आणि होप की हे कुठेतरी बदलेल. आणि आपण बऱ्याचदा आपल्या मोठमोठ्या नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथी साजऱ्या करतो आणि त्यातून आपण काय फक्त साजऱ्या करतो, परंतु त्यांचे विचार आहे ना, त्यांची नीती ते आपण कुठेच अंमलात आणत नाही आहोत. तर आपण त्याच्याबरोबर विरुद्धच करत चाललेलो आहोत. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे. तर मित्रांनो, हे तुम्हाला मला सांगावंसं वाटलं की अशा प्रकारे ही परिस्थिती आहे ना. फक्त आपलं राजकारण दिसतंय, आपण कसं जिंकू हेच फक्त दिसतंय. त्यांना सामान्य माणसाचं दुःख काय आहे तर ते कुठे दिसतच नाही आहे. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच काय बोलणार आणखी. तर हे होप की हे सगळं बदलेल आणि बघूया आता आमचा 5 महिन्याचा पगार आहे तो कधी मिळतो आहे. तर हे काम आहे ना, तर आम्ही फक्त पगारासाठी नाही करत आहे. तर नक्कीच जे आता मी काम करतो आहे अगदीच माझं तर मी 100% देण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे मला जे 15,000 रुपये मिळतात मी त्याच्या कित्येक पटीने जास्त काम करण्याचा प्रयत्न करतो. मला पगार किती मिळतो हे मी कधीच बघत नाही. तर नक्कीच आपल्याला जे काम मिळालं आहे ते आपल्याला कसं 100% करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपल्याला पगार किती मिळतो याचा मी तर कधी विचारच करत नाही. तर होप की हे पैसे मिळतील लवकरच, परंतु मिळतील, परंतु हे असं 5-5 महिने जर अशा प्रकारे जर ठेवत असतील तर हे सरकार काय आहे, म्हणजे कोणता विचार करून अशा प्रकारे हे निर्णय घेत आहे, तर ते थोडंसं त्याचं वाईट वाटतं. तर नाहीतर तुम्हाला अशा प्रकारे जर नसेल करायचं ना भरती तर नका करू. हे जर आलेच नसते तर आम्ही दुसरं काहीतरी केलं असतं ना, है ना, दुसरं काहीतरी केलं असतं. उगाच कशाला आम्ही यामध्ये टाईम वेस्ट करतो आहे आमचं. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच, बोलू तेवढं कमीच आहे. होप की हे लवकरच सुधरेल आणि लवकरच हे पगारसुद्धा आमचं मिळेल. तर चला, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. तुम्ही म्हणाल की याला पगार मिळाला नाही म्हणून असं वाटतं की नर्वस किंवा दुःखी, तर मी त्यासाठी नर्वस बिलकुल नाही आहे. तो पगार मिळेल तेव्हा मिळेल, परंतु अशा प्रकारे नको व्हायला पाहिजे ना. दर महिन्याला तुम्ही दिलं पाहिजेत की एखाद्या दुसऱ्या कोणत्या योजनेमुळे तुमच्याकडे अशा प्रकारे कंत्राटी लोकांचेसुद्धा पैसे देण्यासाठी पैसे नाही आहेत का? तर तसं सांगा आम्हाला की आम्हाला आमची ही योजना राबवल्यामुळे, लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे आम्हाला अशा प्रकारे कंत्राटी लोकांचे पैसे देण्यासाठी आमच्याकडे म्हणजे पगार देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत, तर तसंच सांगा. मग आम्ही थांबू, म्हणजे आम्ही थांबू, म्हणजे आम्हाला माहिती पडेल की बाबा ठीक आहे, आपल्याला अजून एक वर्षांनी पैसे मिळणार आहेत, आम्ही आमचं काम करू, है ना. तर तसं तरी सांगा. तर हे सगळं असं आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.